नमस्कार, मी Sushil Kulkarni. आपण पाहता Analyser. आज धुळवडीचा दिवस आहे. या दिवशी बहुतांश महाराष्ट्रात सुद्धा रंग खेळला जातो आणि बुरा न मानो होली है म्हणत एकमेकावर रंग टाकला जातो. कुठे चिखल टाकणं, कुठे काय पाणी टाकणं, कुठे रंग टाकणं, असे वेगवेगळे प्रकार सुरू होतात. आजही आपण जरासे वेगळे रंग टाकूया. बुरा न मानो होली है. आज आत्ता एक वेगळा व्हिडिओ करतोय, संध्याकाळचा व्हिडिओ असा सुद्धा होळी स्पेशल असणार आहे. त्यामुळे त्यात गंमत म्हणून त्याकडे बघायला पाहिजे, वेगळा विषय म्हणून बघू नका, म्हणजे टीका म्हणून बघू नका, केवळ गंमत म्हणून बघा. काय गंमत करतात राजकारणी आपापल्या वाक्यानी हे आपल्याला लक्षात यायला हवं. सो बुरा न मानो होली है आत्ताचा सुद्धा आणि संध्याकाळचा सुद्धा, दोन्ही व्हिडिओमध्ये बुरा न मानो होली है असंच आहे. आदरणीय अरविंदजी केजरीवाल साहेब जे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत आणि जे पंजाबच्या मुख्यमंत्र्यांचे मुख्यमंत्री आहेत, त्या अरविंद केजरीवालांच्या आयुष्यात एक वेगळीच मौज आहे. खरंच मौज आहे. IRS म्हणून सरकारी नोकरी करणारा माणूस अचानक अण्णांच्या आंदोलनातून समाजकार्यात येतो आणि समाजकार्यातून राजकारणात जातो आणि राजकारणात गेल्यावर थेट मुख्यमंत्रीपद वाट्याला येतं आणि तेही दोन दोन टर्म वाट्याला येतं. तेव्हा त्या माणसाच्या आयुष्यात आनंदी आनंदच असतो ना. मग शीश महल बांधता येतो, अजून काय काय करता येतं. अरविंद केजरीवाल काहीही करू शकतात, अगदी काहीही करू शकतात. म्हणजे ते असे चमत्कारी पुरुष आहेत जगातले, ज्यांच्या हातून अगदी अशक्यप्राय गोष्ट सुद्धा होऊ शकते. जरा अरविंद केजरीवाल दूध काढायला गेले तर सगळं जग गाईचं दूध काढतं म्हणतात, म्हशीचं दूध काढतं म्हणतात. अरविंद केजरीवाल बैलाचं आणि हल्याचं सुद्धा दूध काढू शकावेत अशी स्थिती आहे. म्हणजे हे मी नाही म्हणत आहे, स्वतः अरविंद केजरीवाल म्हणतात. त्यांच्या तोंडूनच ऐकण्याची मजा आहे ना.
गाय से दूध तो सारे निकालते हैं, हम बैल से दूध निकाल के ले आए, बैल से दूध निकाल के ले आए, बैल से दूध निकाल के ले आए।
बस, बाकी अरविंद केजरीवालांना मला काही सांगायचं नाहीये. पण तुम्ही जर खरंच बैलाच्या खाली दूध काढायला बसला असाल आणि काही दुग्धजन्य दुधासारखा पदार्थ, दुग्धजन्य नव्हे दुधासारखे पदार्थ निघाले असतील तर त्याला दूध म्हणत नाहीत. बैल देतं ते दूध नसतं, एवढं केजरीवालांना माहीत असावं, एवढंच अपेक्षित आहे. बुरा न मानो होली है, चलो, अशी मजा तर होळीच्या दिवशी सगळे करतात. अरविंद केजरीवालांना स्लिप ऑफ टंग होतं आणि कधी कधी त्यांना भानच राहत नाही की आपण काय बोलतोय. म्हणजे जसे ते बैलाचं दूध काढू शकतात ना, तसे सरकारी शाळेत उपचार सुद्धा करू शकतात, सरकारी शाळेत ऑपरेशन सुद्धा करू शकतात. म्हणजे खाजगी रुग्णालयात तुम्हाला 10-10 लाख खर्चून जर उपचार होत नसतील तर दिल्लीच्या सरकारी शाळेत जा, तिथं तुमच्यावर ऑपरेशन होतील असं केजरीवाल म्हणताय. जरा ऐकून घ्या.
अमीर हो चाहे गरीब हो, अगर किसी का चाहे 10 लाख रुपए का भी ऑपरेशन अगर होना है, आप दिल्ली के सरकारी स्कूल में चले जाइए, आपका ऑपरेशन मुफ्त में होगा.
ऐकलं? मजा आली ना? मजा आली ना? हा, यही मजा मैं आपको देना चाहता हूं. बुरा न मानो होली है. केजरीवाल जे जे काही बोलतायत ते तुम्हाला मला फक्त ऐकवायचंय आणि आजचा दिवस निखळ आनंदाचा असला पाहिजे, मजा करण्याचा असला पाहिजे, एवढाच आपला प्रयत्न आहे. केजरीवाल इथं थांबत नाहीत. त्यांचं याचं ज्ञान तर इतकं अगाध आहे ना, म्हणजे पुराण आणि याचं महाभारतात तुम्हाला आठवत असेल की महाभारताच्या युद्धाच्या प्रारंभाच्या वेळेला द्वारकेचं कितीतरी मोठं सैन्य कोणाकडं असावं असा प्रश्न पडला होता. म्हणून अर्जुन आणि दुर्योधन दोघंही कृष्णाला मदत मागायला गेले. कृष्णाने विचारलं की बाबानो, तुम्हाला काय नेमकं हवंय, मी हवाय की सैन्य हवंय? मग अर्जुनानं कृष्ण मागून घेतला, दुर्योधनानं सैन्य मागून घेतलं, निघून गेलं. तो भाग वेगळा. आता यांनी इतिहासच बदलून टाकलाय. जरा कसा बदलून टाकलाय तो बघून घ्या.
धर्म युद्ध है.
अच्छा.
ये महाभारत की तरह है. जैसे मैं कहानी सुनी होगी, जब महाभारत युद्ध शुरू हो गया तो श्री कृष्ण जी सोए हुए थे. उनसे मदद मांगने के लिए दुर्योधन और श्री कृष्ण दोनों पहुंचे.
बुरा न मानो होली है, चलता रहता. एवढं तेवढं तर स्लिप ऑफ टंग लक्षात घ्यायला पाहिजे ना. आपण उगाच त्याच्याविषयी काय गंमत करायची. जसं पुराणाचं ज्ञान नाही ना, तसं दिवसाच्या तासांचं ज्ञान सुद्धा अगाध आहे. अगाध अगाध. ते ऐकायचंय का जरा? 24 तासामध्ये माणसं 24 तास काम करू शकतात. नेहरू काहीतरी 12-15 तास काम करायचे म्हणे, पंतप्रधान नरेंद्र मोदी 15-16 तास काम करतात म्हणे. इथे केजरीवाल दोन मोठ्या माणसांच्या पलीकडे जाऊन काम करतात असं आम्हाला कळलंय. जरा ऐकून घ्या.
बहुत कम है. 24 घंटे का दिन होता है, 24 में से 30 घंटे काम करना पड़ेगा.
आता कुठून आणायचे 30 तास दिवसात? एका दिवसात 30 तास आणता येऊ शकतील, पण एकाच दिवसात 3 तास कुठून आणायचे हा प्रश्न आम्हाला पडतो, तुम्हालाही पडला पाहिजे. केजरीवालांना असे प्रश्न पडत नसतात. आपण पडलं का सुद्धा म्हणायचं नसतं. त्यामुळं ऐकायचं, बुरा न मानो होली हे म्हणायचं. एवढं आगाध ज्ञान असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत. काय IRS झाले असतील, कसे झाले असतील, हा मोठा प्रश्न आमच्या समोर आहे. आता येतो मूळ विषय. मूळ विषय हा आहे की दारूमुळं आपले आरोग्य बिघडते, दारूमुळं आपण बिघडतो. यात आप आप आहे आणि आपच बिघडतो, आपलेच आरोग्य बिघडते, हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलंय. म्हणजे दिल्लीचा मुख्यमंत्री दारूमुळं आत, दिल्लीचा उपमुख्यमंत्री दारूमुळं आत, दिल्लीचा एक आमदार आपचा दारूमुळं आत, असे दारूमुळं आत जाणारे प्रचंड लोक आहेत, प्रचंड लोक आहेत.
आणि याचीच व्यवस्था केजरीवाल करतात आणि नेमकं तिथे गडबडतात. जरा तेही ऐकून घ्या.
आपके स्कूल का इंतजाम कर दिया, आपके पानी का इंतजाम कर दिया, आपके दवा दारू का इंतजाम कर दिया, आपकी दारू का नहीं दवा का.
बुरा न मानो होली है. आजच्या दिवशी थोडी थोडी घेणाऱ्यांना उगी काय अडचण वाटायला नको, त्यामुळे तेवढं तेवढं लक्षात ठेवा, एवढीच मजा घडली पाहिजे. आता जरा पुढे जाऊया. हे सगळं अशी गंमत जम्मत घडत असते आणि जेव्हा केजरीवाल भाषणाला उभे राहतात तेव्हा लोक अरविंद अरविंद किंवा केजरीवाल केजरीवाल असा नारा लावायच्या ऐवजी त्यांच्याच भाषणात मोदी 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 असा नारा लावतात आणि मग केजरीवालांना हात जोडून विनंती करावी लागते की कृपया माझं ऐका. तेही बघून घ्या.
काश अगर इन नारों से शिक्षा व्यवस्था अच्छी हो सकती तो बहुत 70 साल में हो गई होती. मेरी आप लोगों से हाथ जोड़ के निवेदन है, इस पार्टी वालों से भी और इस पार्टी वालों से भी, दोनों पार्टी वालों से निवेदन है, मेरी 5 मिनट बात सुन लो, नहीं पसंद आए तो बाद में नारे लगा लेना.
ऐकलं? हे असं आहे सगळं, हे असं आहे. त्यामुळं लोक आता कुठल्या मार्गाने जात आहेत हे आपच्या, आपल्यांच्या, केजरीवालांच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल आणि आपणही आजच्या धुळवडीच्या दिवशी याचा निखळ आनंद घेतला असेल. नमस्कार.